मित्रांनो, पॅन कार्ड हे सगळ्यात महत्त्वाचे दस्तावेज आहे आणि याचा उपयोग आर्थिक व्यवहारामध्ये महत्त्वाचा ठरतो. पॅन कार्डचं एक अपग्रेडेड व्हर्जन आलेलं आहे आणि ते व्हर्जन आहे पॅन 2.0. हे पॅन 2.0 अधिक सुरक्षित आणि सुविधाजनक झालेलं आहे. तर चला, आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया पॅन 2.0. मित्रांनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या पॅन कार्डमध्ये QR code आहे की नाही. पॅन कार्ड हे आर्थिक व्यवहारामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. ते आधार कार्डपेक्षा महत्त्वाचं आहे आणि बँकिंग व्यवहारामध्ये सुद्धा पॅन कार्डची आवश्यकता लागते. निळ्या रंगातील हे सध्याचे पॅन कार्ड फिजिकल फॉर्मॅटमध्ये आहे आणि प्लॅस्टिक कार्डमध्ये राहते. आतापर्यंत आपण पॅन कार्डचा वापर करत आलो आहोत, पण या पॅन कार्डमध्ये तुमचा फोटो, तुमचे नाव, पत्ता, सही, पॅन नंबर आहे. आणि आता या पॅन कार्डमध्ये एक महत्त्वाचा बदल आहे. त्यामध्ये आता जो बदल आहे तो बदल काय आहे ते जाणून घेण्याआधी व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, या ठिकाणी सरकारने पॅन कार्डसाठी एक नवीन योजना आणलेली आहे, ती म्हणजे पॅन 2.0 किंवा तुम्ही याला म्हणू शकता पॅन 2.0. या योजनेअंतर्गत या सर्व जनतेसाठी आता पॅन कार्डला QR code मिळणार आहे. आता हे पॅन कार्ड तुम्हाला income tax filing, bank account आणि आर्थिक देवाणघेवाणीसाठी या ठिकाणी हे महत्त्वाचे राहणार आहे. आणि ही जी पॅन 2.0ची योजना आहे, ही योजना राबवण्यासाठी सरकारकडे या ठिकाणी 1435 कोटी रुपये आहेत, जे या ठिकाणी या पॅन 2.0मध्ये खर्च केले जाणार आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की फक्त QR code बसवण्यासाठी या ठिकाणी 1435 कोटी रुपये सरकार खर्च करते, मग यात असं काय आहे जे एवढा खर्च या ठिकाणी सरकार करत आहे? तर मित्रांनो, हे पॅन कार्डचे अपग्रेडेड व्हर्जन आहे आणि यामध्ये जे अपग्रेड केले आहे ती फीचर्स आहेत, ज्यामध्ये पटकन आपणाला ओळख पटणार आहे. जी QR कोडमुळे आपली ओळख राहणार आहे, ती स्कॅन केल्यानंतर तुमची ओळख पटणार आहे. आणि अन्य सरकारामध्ये जी दस्तावेज आहे, ते दस्तावेज जे पॅन कार्डसोबत आहेत, आधार कार्डसोबत आहेत, तेच आता पॅन कार्डसोबतसुद्धा लिंक होणार आहे आणि ते तुमच्या QRवरती लिंक होणार आहेत. मित्रांनो, तुमच्या पॅन कार्डचा QR वापरून या ठिकाणी कोणतीही फसवणूक होऊ नये यासाठी ॲडव्हान्स जे तंत्रज्ञान आहे ते टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापर केली गेलेली आहे हे पॅन कार्ड. आणि ही जी पॅन सुविधा आहे ती पॅन सुविधा एकदम सुरक्षित आहे. आता या ठिकाणी नवीन एक प्रश्न उद्भवतो. या ठिकाणी जर नवीन QRवालं जर पॅन कार्ड येत असेल, म्हणजे अपग्रेडेड व्हर्जन येत असेल, तर जुन्या व्हर्जनचं किंवा जे जुनं पॅन कार्ड आहे त्याचं काय होणार? तर मित्रांनो, या ठिकाणी जे तुमचं जुनं पॅन कार्ड आहे ते वैध राहणार आहे, ते वापरता येणार आहे. पण त्यामुळे जास्त काही चिंता करण्याची गरज नाही. जर तुमच्याकडे जुनं पॅन कार्ड असेल तर ते तुम्हाला अपग्रेड करावं लागणार आहे. तुम्हाला अपग्रेड केल्यानंतर तेच पॅन नंबर तुम्हाला वापरता येणार आहे. फक्त पॅन कार्ड जे आहे ते फिजिकली तुमचं दुसरं राहणार, जो तुमचा पॅन नंबर जो आहे तो तोच राहणार आहे.
आता तुमच्याकडं जे जुनं पॅन कार्ड आहे त्या पॅन कार्डवरून काय करता येणार आहे, तर तुम्हाला आर्थिक देवाणघेवाण करता येणार आहे. TDS किंवा तुम्ही TCS, credit, आयकर रिटर्न्स करू शकता. तर मित्रांनो, जुनं पॅन कार्डनुसार तुम्ही या गोष्टी करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला याशिवाय जर हे पॅन कार्ड अपग्रेड करायचं असेल तर तुम्ही पॅन सुविधा केंद्रावरती जाऊनसुद्धा हे पॅन कार्ड तुम्ही अपग्रेड करू शकता. आता तुम्ही तुमच्या पॅन सुविधा केंद्रावरती गेलेलं आहात आणि तुम्ही तुमचं पॅन कार्ड अपग्रेड केलेलं आहे. आता जर तुम्ही पॅन कार्ड तुम्ही अपग्रेड केलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे पॅन कार्ड अपग्रेड केलेलं आहे ते फिजिकल फॉर्मॅटमध्ये QRवालं पॅन कार्ड ते तुम्हाला कधी मिळणार, तर या ठिकाणी तुम्हाला 15 ते 20 दिवसामध्ये तुमच्याकडे हे पॅन कार्ड कुरिअरने डिलिव्हर होईल. आणि या दरम्यानच तुम्हाला जर या ठिकाणी जर या पॅन कार्डचा वापर करायचा असेल तर तुम्ही ह्या 15 ते 20 दिवसामध्ये या ठिकाणी काय करू शकता, तर जे डिजिटल फॉर्मॅटमध्ये पॅन कार्ड आहे ते पॅन कार्ड डाउनलोड करू शकता आणि त्याचा वापर तुम्ही डिजिटल फॉर्मॅटमध्ये करू शकता. मित्रांनो, हे जे पॅन कार्ड आहे ते पेपरलेस प्रक्रियेअंतर्गत QR code आधारित आहे. हे एक ओळखपत्र राहणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पॅन 2.0चं महत्त्वाचं अपडेट होतं आणि असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या यूट्यूब चॅनलमध्ये मिळत राहतात. त्यामुळे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.